नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर येथे भंडारा पोलिसांची मार्च दोन हजार पंचवीस ची गुन्हे आढावा बैठक संपन्न. जिल्हा पोलिसांकडे तपासावरील प्रलंबित गुन्ह्यांचा तसेच संभाव्य कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेऊन त्याकरिता बंदोबस्ताची आखणी करण्याकरिता जिल्हा पोलिसांकडून दर महिन्याला गुन्हे बैठक आयोजित करण्यात येत असते. या बैठकीचा उद्देश जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची सामूहिक बैठक घेऊन त्यांच्याकडे प्रलंबित गुन्ह्याचा आढावा घेणे तसेच त्यांचे उपविभाग पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रात असलेल्या कायदा व सुव्यवस्थेची माहिती वरिष्ठांना पुरवून त्यांच्याकडून मार्गदर्शन प्राप्त करणे हा आहे. जिल्हा पोलिसांची गुन्हे आढावा बैठक ही नेहमी जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणीच आयोजित केली जाते, परंतु भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक पदाचा कार्यभार स्वीकारल्यापासून त्यांनी त्यांच्या अभिनव संकल्पनेतून भंडारा जिल्हा पोलिसांची गुन्हे आढावा बैठक जिल्हा मुख्यालयाबाहेर घेण्यात येईल असे सांगितले होते. त्यानुसार प्रत्येक महिन्याला जिल्हा पोलिसांची गुन्हे बैठक ही जिल्ह्यातील पोलीस स्टेशन असलेल्या वेगवेगळ्या गावांमध्ये घेण्यात येत आहे. यापूर्वीच्या गुन्हे आढावा बैठकी गोबरवाही, अड्याळ, करडी येथे घेण्यात आल्या होत्या. तीच परंपरा कायम ठेवत मार्च दोन हजार पंचवीस ची भंडारा जिल्हा पोलीस दलाची गुन्हे आढावा बैठक सोळा एप्रिल रोजी पोलीस स्टेशन लाखांदूरच्या प्रशस्त इमारतीमधील मीटिंग हॉलमध्ये घेण्यात आली. या गुन्हे बैठकीला जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन तसेच जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी आणि सर्व शाखा प्रमुख उपस्थित होते. जिल्हा पोलीस दलातील अधिकारी अंमलदारांपैकी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अठरा पोलीस अधिकारी अंमलदार, मंत्रालयीन कर्मचारी तसेच विरली बुजुर्ग येथील युथ फोरम सदस्य आणि पोलीस मित्र कृष्णा मस्के यांना त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या हस्ते प्रशंसापत्र देऊन सत्कार करण्यात आला. बैठकीमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून प्रलंबित गुन्ह्याची माहिती घेऊन तपास संबंधाने मार्गदर्शन करण्यात येऊन जिल्ह्यात लपून छुपून सुरू असलेले सर्व प्रकारच्या अवैध धंद्यांवर कायदेशीर कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रमुखांना आदेश दिले. गुन्हे आढावा बैठकीनंतर पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी लाखांदूर परिसरातील नागरिक तसेच पोलीस पाटील यांच्याशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी जाणून पोलीस दलाशी निगडीत समस्यांचे समाधान करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर लाखांदूर नगरपंचायत येथील सार्वजनिक वाचनालयाला भेट देऊन तेथे अध्यार्जन घेणाऱ्या विद्यार्थ्यांना भेटून त्यांना मार्गदर्शन केले. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मुलांसोबत संवाद साधून त्यांना परीक्षेकरिता प्रोत्साहित केले.